पुढचा महाराष्ट्र कसा असेल भीती वाटते, धनंजय मुंडेंच्या बाबतीत फडणवीसांनी, सुप्रिया सुळे स्पष्टच बोलल्या. लोकसभेच्या निवडणुकीनंतर मोठा पराभव स्वीकारलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची आठ आणि नऊ जानेवारी रोजी मुंबईत बैठक होणार असून पक्षाची आगामी काळातील भूमिका या बैठकीत ठरणार आहे, अशी माहिती खासदार सुप्रिया सुळे यांनी दिली आहे. खासदार सुप्रिया सुळे यांनी आज बारामती दौऱ्यावर आल्या आहेत. आयोजित पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या आणि पुढे बोलताना सुळे म्हणाल्या, आजवर जे सिनेमात गुन्हेगारीचं चित्र पाहायला मिळायचं ते महाराष्ट्राला वास्तवात दिसू लागलंय आणि या घटना महाराष्ट्राला शोभणाऱ्या नाहीत. आता पुढचा महाराष्ट्र कसा असेल अशी भीती मला वाटते, अशी प्रतिक्रिया खासदार सुप्रिया सुळे यांनी दिली आहे. परभणीतील घटना महाराष्ट्रासाठी अतिशय निंदनीय आहे. अर्थात या ठिकाणी शरद पवार गेल्यानंतर राज्यातील इतर नेते गेले तोपर्यंत कुणीही त्या ठिकाणी भेट द्यायला गेले नव्हते. मात्र फक्त पोलिसांची बदली करून चालणार नाही, त्यामुळे कोण आहे हे शोधलं पाहिजे. बीड आणि परभणीत ज्या घटना झाल्या त्यावर विश्वास बसत नाही. जे सिनेमात पाहिले ते वास्तव महाराष्ट्रात पाहायला मिळतंय. आता पुढचा महाराष्ट्र कसा असेल याची मला भीती वाटते. मला कधीही भीती वाटली नाही, पण आता वाटते, असंही सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे.
हा विषय अतिशय गंभीर आहे. त्याची एस आय टी तर त्यांनी लावलेली आहे, पोलिसांची बदली केली आहे, पण बीडच्या नुसत्या पोलिसाची बदली करून प्रश्न सुटत नाही. त्याच्या मागे षडयंत्र कोणाचं आहे त्या व्यक्तीला शिक्षा झाली पाहिजे. त्यामुळे मला असं वाटतं की पोलिसांवर कशाला अन्याय करताय? पोलीस आणि कदाचित कोणीतरी मोठ्या माणसांनी त्याच्या मागे त्याला ऑर्डर दिली असेल. आता ती व्यक्ती कोण आहे हे आपल्याला मुख्यमंत्री सांगू शकतील किंवा एकदा ती सगळी इन्क्वायरी झाल्यावर कळेल. आणि परभणीच्याही घटनेमध्ये तसंच आहे. परभणीच्या घटनेमध्ये नक्की काय झालं हे महाराष्ट्राला कळलंच पाहिजे. आणि ज्या क्रूर पद्धतीने या दोन्ही घटना झाल्या त्या आपल्या सुसंस्कृत पुरोगामी विचाराला न शोभणार.
काल राहुल गांधी परभणीला आले होते. काल त्यांनी सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाला भेट दिली आणि यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना असं म्हटलंय की सोमनाथ सूर्यवंशी हा केवळ दलित असल्यामुळे त्याची हत्या केली गेली. तुम्हाला असं वाटतं का की पुरोगामी महाराष्ट्रात असे प्रकार घडू शकतात?
आता घडतायत ना, म्हणजे दुर्दैव आहे की बीड आणि परभणीमध्ये ज्या दोन्ही घटना झाल्या ह्या म्हणजे अस्वस्थ करणाऱ्या आहेतच ना. म्हणजे मला अजूनही विश्वास बसत नाही की तुमच्या आणि माझ्या महाराष्ट्रात अशा घटना होऊ शकतात. जे धक्कादायक आहे, ज्या गोष्टी एखाद्या नॉवेलमध्ये किंवा एखाद्या सिनेमामध्ये ज्या आपण पाहिलेल्या आहेत ते वास्तव आज महाराष्ट्रात होत. म्हणजे बीड असेल किंवा परभणी, दोन्ही मधल्या जर डिटेल, आणि मी तर काही फील्डवर नव्हते, आम्हाला बातम्या कुठून कळतात? स्थानिक लिडरशिप कडून किंवा प्रेसमधून. मी महाराष्ट्राच्या सगळ्या मीडियाचे मनपूर्वक आभार मानते की तुम्ही रोज सातत्याने जी ग्राउंड रियालिटी आहे ती फक्त राज्याला नाही देशाला दाखवता. कारण ही जी घटना झाली अशी ही कुठल्याही राज्याला नाही, आपल्या देशाच्या संस्कृतीला न शोभणारी आणि धक्कादायक आणि अस्वस्थ, म्हणजे काहीतरी कुठेतरी चुकतंय. आणि जर याच्यात या दोघांना न्याय मिळाला नाही तर पुढचा महाराष्ट्र कसा असेल, म्हणजे माझ्या मनात भीती वाटते. आणि मला महाराष्ट्रात फिरताना कधीही कधीही भीती वाटलेली नाही. पहिल्यांदा जेव्हा मी तुमच्याच चॅनलवर महिलांना बघता रडताना बघते अस्वस्थ, आणि महिला म्हणतात की आम्हाला भीती वाटते. एकविसाव्या शतकामध्ये महिला आरक्षणाचं बिल याच सरकारने आता आणलं, लाडकी बहीण म्हणून एवढा निधी दिला, पण मग महिलेची सुरक्षितता ही आपली कुठल्याही सरकारची जबाबदारी नाही का? त्यामुळे माझ्या devendrafadnaviसांकडून खूप अपेक्षा आहे की ते महाराष्ट्राच्या दोन्ही कुटुंबांना नाही महाराष्ट्राला त्यांनी न्याय द्यावा. एवढा मोठा मॅन्डेट या राज्याने त्यांना दिला.
Bureau report, S B N Marathi, Baramati.